हाय, हॅलो, नमस्कार, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये.
बस इथं. बस आहे.
श्राव, तुला फ्रॉक घ्यायचा आहे श्राऊ?
तर या दुकानात आम्ही आलो होतो श्राऊचा फ्रॉक बघायला. श्राऊचा वाढदिवस पण जवळ आलाय आणि दिवाळी पण आली आहे, त्यासाठीच आम्हाला तिला दोन ड्रेस घ्यायचे होते म्हणून आम्ही बघत होतो. श्राऊचे फ्रॉक घेतले आणि नंतर मी मला साडी बघायला गेले. मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं साडी घ्यायला गेलेली, तेव्हा मी एक साडी घेतली आणि आता परत एकदा साडी बघायला गेले होते. जरा एक चांगल्यातली पण साडी घ्यायची होती मला. आणि ही जी साडी आहे ना, ती माझ्या हातातली साडी कॉटनची आहे, मला ती घ्यायची होती, पण एवढी काही जास्त खास नाही वाटली. आणि मग आणखी साड्या बघितल्या आणि श्राऊची इथं अशी काहीशी मज्जा चालली आहे.
<laughs> आय ग.
पाच आहे. कॉटन 400 रुपये, 400.
श्राऊ.
मागच्या वेळी मी एक साडी घेतली होती आणि आज दोन साड्या घेऊन आम्ही निघालो होतो. हे पूर्ण तुर्भ्याचं मार्केट आहे.
बघितले की मी.
एवढं जास्त ऊन पडलं होतं तरी पण हे लोक सगळीकडे फिरत होते, कारण मार्केटमध्ये स्वस्त भेटतंय आणि काही ना काहीतरी प्रत्येक वस्तू घेतच जात आहे. आणि इथं या दुकानामध्ये हे ड्रिल मशीन बसत होते, कारण आमच्याकडे जे कपाट आहेत ना ते खोल फिटिंगचे आहेत आणि थोडीशी शिफ्टिंग होणार आहे आमची, त्याच्यामुळे हे ड्रिल मशीन बघत होते. नंतर श्राऊसाठी ब्लँकेट बघत होतो आणि मी भांड्याच्या दुकानामध्ये आले, कारण मला स्टील भांडे ठेवायचं कंटेनर घ्यायचं होतं, तेच मी बघत होते, पण मला काय पाहिजे त्या रेंजमध्ये ते भेटलं नाही म्हणून मग ते स्किप केलं. आणि एवढं जास्त ऊन पडलंय म्हणून थोडंसं काहीतरी थंड हवं म्हणून इथं मी उसाचा रस घेत होते.
मी तुम्हाला आता मी ज्या साड्या घेऊन आली आहे त्या दाखवते. मी दोन साड्या घेऊन आलेली आहे, एक माझ्यासाठी आणि एक माझ्या सासूबाईंसाठी. सासूबाईंसाठी मी सिंपल साडी घेऊन आली आहे, कारण त्यांना काठापदराच्या साड्या म्हणजेच फुगणाऱ्या साड्या आवडत नाहीत, म्हणून त्यांना यूज होईल अशी साडी घेऊन आली आहे. ही आहे माझ्या सासूबाईंची साडी, ओपन करून दाखवते. ही अशी पूर्ण दिसणार आहे ही साडी. तर ही जी साडी आहे ना, प्रिंटेड मधून साडी येते, एवढं सॉफ्ट कापड आहे या साडीचं. ही साडी मला खूप रिझनेबल प्राइसमध्ये भेटली आहे आणि ही साडी मला वाटतंय त्यांना आवडेल, कारण त्या अशाच साड्या घालतात. आता ही साडी मी त्यांना दिवाळीला घालायला लावणार आहे. आता माहिती नाही त्यांना आवडती का नाही ते, पण मी घेऊन तर चालली आहे. ओपन करणार नाहीये, कारण ही डिरेक्टली त्यांना घालायला द्यायची आहे, तेव्हाच त्या ओपन करून बघतील. आणि ही जी दुसरी साडी आहे ती ही साडी आहे, माझ्यासाठी घेतली आहे मी. ही साडी काय बघता क्षणी मला एवढी आवडली नव्हती, पण यांना आवडली आणि यांना आवडली म्हणून मी ही साडी घेतली आहे. आता मला माहीत नाही ही घातल्यावर कशी दिसेल. मी तुम्हाला ही साडी दाखवते ओपन करून.
या पूर्ण साडीवर ही अशी पानांची डिझाईन आहे आणि सासूबाईंच्या साडीवर वेलीची डिझाईन आहे. आता पानं आणि वेलीच गोळा केलेत मी. तर हे बघा, त्याच्यावर अशा छोट्या छोट्या बुट्टी आल्यात आणि हा काठ जो इथं स्लीव्हला येणार आहे हा काठ आहे आणि ही पूर्ण साडी अशी आहे. हा जो नेसता पदर असतो राऊंडवाला तो आहे आणि पूर्ण साडी सगळी पानांची डिझाईन आहे ही. आता यांना आवडली म्हणून मी घेतली, आता घातल्यानंतर कशी वाटते ते मला पण माहित नाही. आणि हा जातोय साडीचा पदर. सो बघू आता घातल्यानंतर कशी वाटते. दिवाळीला मी घालेल का नाही हे पण माहित नाही आता मला. साड्यांचं तर झालं आणि मी माझ्या श्रावसाठी दोन फ्रॉक घेऊन आली आहे. एक आहे हा श्रावचा फ्रॉक जो की मला प्रचंड आवडलाय. एवढं सिल्क कापड आहे ना याचं, तिला बिलकुल पण त्रास होणार नाही हे घातल्यावर, कारण ती टोचणारे कपडे घालत नाही. आणि ही क्यूटशी पर्स पण आली आहे श्रवला, आता माहित नाही ती ही घेणार आहे की नाही ते. मी तिच्यासाठी दोन फ्रॉक घेऊन आली आहे. यातला एक दिवाळीला किंवा बड्डेला घालायचा आहे, कारण आमच्या श्रवचा बड्डे पण जवळ आलाय. आणि एका फ्रॉकचं सिक्रेट आहे, तो तुम्हाला दिवाळीला किंवा बड्डेला पाहायला मिळेल. तर ही अशी काहीशी शॉपिंग आज आम्ही केलेली आहे. छोटी मोठी शॉपिंग तर बाकीची झाली आहे सगळी. सो चला व्हिडिओचा एंड मी इथेच करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.